नेर्ले येथील कर्मवीर भाऊराव पाटील प्राथमिक शाळेमध्ये शैक्षणिक पालक सभा संपन्न झाली. या पालक सभेस ज्ञान प्रकाशन फाउंडेशनचे सांगली जिल्हा समन्वयक अजय पाडळे यांनी मुलांच्या प्रगतीमध्ये पालकांचा सहभाग या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पैलवान धनंजय महाडिक हे होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका उते मॅडम, शिक्षक शब्बीर मुल्ला, राजवर्धन कांबळे, अश्विनी काळे, शुभांगी माने, अनिता पाटील यांच्यासह पालक उपस्थित होते.
आदरणीय कर्मवीर अण्णांना वंदन करून आपण आजच्या कार्यशाळेला सुरुवात करूया. कर्मवीर भाऊराव पाटील प्राथमिक शाळा नेरले यांच्या वतीनं आजची ही शैक्षणिक पालकसभा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे आणि या शैक्षणिक पालकसभेला उपस्थित या शाळेचे अध्यक्ष, सर्व ज्येष्ठ शाळा समितीचे सदस्य, सर्व मुख्याध्यापक, सर्व माझे बसलेले बंधू, सर्व भगिनी, म्हणजे सर्व तुम्ही पालक आहात, बरोबर? आणि तुम्ही आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी मिळेल म्हणून तुम्ही या ठिकाणी आज आलेला आहात. आपण चर्चेला सुरुवात करणार आहे. मी या ठिकाणी तुम्हाला व्याख्यान द्यायला किंवा काहीतरी वेगळं सांगायला आलेलो नाही, एवढं लक्षात ठेवा. माझे काही प्रश्न असतील, हे प्रश्न मी तुम्हाला विचारेन. तुमचे काही प्रश्न असतील, हे तुमचे प्रश्न तुम्ही मला विचारा. त्याची योग्य उत्तरं किंवा समर्पक उत्तरं देण्याचा प्रयत्न मी माझ्या पद्धतीने करेन, पण चुकीची उत्तरं मी कदाचित देणार नाही. जर उत्तर चुकलं तर ते आपण परत दुरुस्त करूया. मला तुमच्याकडून एक अपेक्षा आहे की मी काही प्रश्न विचारल्यानंतर तुमच्याकडून काहीतरी प्रतिसाद आला पाहिजे. सगळ्यांना बोलता येतं ना? नक्की? तर तुमची बोलणं मला अपेक्षित आहे. काही ठिकाणी मी तुम्हाला काही सांगेन आणि तुमच्याकडून बोलणं अपेक्षित आहे. आपण कार्यशाळेला सुरुवात करूया. आजच्या कार्यशाळेचा किंवा आजच्या या बैठकीचा विषय एवढाच की बाबा माझं मुलगं शाळेत येत आहे, बरोबर ना? मग शाळेत आल्यानंतर ते काय शिकतंय आणि त्याच्या शिकण्यामध्ये माझी भूमिका काय महत्त्वाची आहे किंवा माझी भूमिका कशी असली पाहिजे, तर या अनुषंगानं आपण जवळपास तासभर फक्त चर्चा करणार, त्यापेक्षा जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही. तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल की आजची ही शैक्षणिक पालकसभा आहे आणि या शैक्षणिक पालकसभेच्या अनुषंगानं सर नेक्स्ट घ्या, नेक्स्ट घ्या.
माझे काही प्रश्न तुमच्यासाठी आहे. जास्त विषयाकडे न जाता एक साधा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की आपण सगळेजणच मुलांना जन्म देतो, बरोबर ना? आपण सगळेजणच मुलांना जन्म देतो. आपण मुलांकडून काहीतरी अपेक्षा ठेवतो की माझा मुलगा हे झाला पाहिजे, ते झाला पाहिजे, ते झाला पाहिजे. म्हणजे काय झालं पाहिजे? काय वाटतं तुम्हाला, तुमचा मुलगा काय झाला पाहिजे? सांगा, काय झाला पाहिजे माझा मुलगा? बोला बोला. चांगला शिकला पाहिजे. आपली अपेक्षा काय आहे की बाबा
त्यातलं एक चांगलं नागरिक झालं पाहिजे, संस्कार चांगले झाले पाहिजे.
अगदी बरोबर, त्यानं चांगलं नागरिक झालं पाहिजे, त्याच्यावरती चांगले संस्कार मिळाले पाहिजेत. अजून काय आपली अपेक्षा? सर्वसामान्य अपेक्षा काय असते आपली, की जी आम्ही पण जेव्हा किंवा तुम्ही पण शाळेत होता त्यावेळेस तुम्हाला विचारलं जायचं तुम्हाला काय व्हायचंय, तर तुम्ही काय सांगायचा? डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, बरोबर? ह्या सर्वसामान्य किंवा सगळ्यांच्या मनामध्ये ज्या बसलेल्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपल्याला व्हायचंय असं आपण म्हणायचो. पण या व्यतिरिक्त सुद्धा बरेचशी गोष्टी आहेत की जे ताईंनी सांगितलं की माझा मुलगा सुसंस्कृत झाला पाहिजे, त्याच्यावरती चांगले संस्कार घडले पाहिजेत आणि तो या समाजाचा चांगला नागरिक घडला पाहिजे, एवढी पण आपली अपेक्षा रास्त आहे. पण या व्यतिरिक्त सुद्धा अशी बरेचशी क्षेत्र आहेत की त्या बऱ्याचशा क्षेत्रांमध्ये आपण आपल्या मुलांचा कदाचित विचार करत नाही. म्हणजे आपण असा विचार करतो का की माझा मुलगा पायलट झाला पाहिजे, माझा मुलगा अंतराळात गेला पाहिजे, माझा मुल माझ्या मुलांना अंतराळामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत किंवा तिथं जाऊन त्याचा अभ्यास केला पाहिजे, माझा मुलगा शास्त्रज्ञ झाला पाहिजे असं आपल्याला वाटतं. किंवा माझा मुलगा एखादा उत्तम लेखक झाला पाहिजे, त्यानं चांगली चांगली पुस्तकं लिहिली पाहिजेत असं आपल्याला वाटतं. माझा मुलगा एखादा उत्तम अभिनेता झाला पाहिजे, चांगली चांगली पिक्चर त्याचे हिट झाले पाहिजेत असं आपल्याला वाटतंय. माझा मुलगा एखादा उत्तम खेळाडू झाला पाहिजे की ज्यानं ऑलिम्पिकमध्ये जाऊन माझं, माझ्या गावाचं, माझ्या देशाचं नाव लौकिक केलं पाहिजे, एखादा उत्तम खेळाडू झाला पाहिजे असं आपल्याला वाटतं. वाटतं वाटतं ना? मग जर हे तुम्हाला वाटतं तर तुम्ही तुमच्या मुलासाठी काय करता? माझा प्रश्न समजला? हे सगळं आपल्याला वाटतं की माझ्या मुलांना हे सगळं केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पुढे गेलं पाहिजे. माझा साधा प्रश्न आहे, मग आपण आपल्या मुलांसाठी काय करतो?
वेळेवर अभ्यास घेतो, त्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या देतो, म्हणजे स्पोर्टच्या बाबतीत असू दे, कोणत्याही शैक्षणिक
वेळेवर अभ्यास घेतो त्याचा, त्याला ज्या वेळेवर गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या आपण देतो. स्पोर्टच्या गोष्टी आपण त्याला देतो. अजून काय करतो? अजून काय करतो?
शाळेचे उपक्रम राबवलेले असतात, त्यात भाग घेण्यास सांगतो.
शाळेचे उपक्रम जे राबवलेले आहेत त्यात भाग घेणं सांगतो, बरोबर. अजून मी ज्या ज्या पालकांसोबत बोललोय ना त्या पालकांनी मला हेच सगळं सांगितलं, सर आम्ही सगळं करतो, त्याला जे काय पाहिजे, जे काय त्याला नको ते सुद्धा आम्ही त्याला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे शाळेत आला आहे तर शाळेत त्याला पुस्तकं पाहिजे, दप्तर पाहिजे, वह्या पाहिजेत, पेन पाहिजे, सगळं त्याला देतोय, बरोबर. एखादी स्पर्धा असेल तर स्पर्धेला सुद्धा पाठवतोय, सगळं करतोय. पण हे सगळं आपण करतोय, पण माझं मुलगं खरोखर शिकतंय का याकडे आपण बघतोय. मला काय म्हणायचं लक्षात येतंय? मग हे सगळं करून माझं मुलगं शिकतंय का ह्याकडे आपण बघतोय का? बरं मला सांगा, समजा माझा मुलगा पहिलीला आहे, माझा मुलगा दुसरीला आहे, तिसरीला आहे, चौथीला आहे, बरोबर. असं तुम्ही तुमच्या मुलाचा विचार करा, त्यानं समजा तो पहिलीला आहे किंवा दुसरीला आहे, त्याला काय येणं अपेक्षित आहे हे तुम्हाला माहिती आहे? काय आलं पाहिजे सांगा बरं? वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, अजून पाढे त्याला आले पाहिजेत, बरं अजून अजून काय आलं पाहिजे? बस त्याला वाचायला आलं, लिहायला आलं, झालं. अक्षर ओळख त्याला झाली पाहिजे, बरं अजून शाळेमध्ये येऊन फक्त एवढंच झालं पाहिजे काय?
त्याला स्वतःला नीटनेटकं राहणं.
त्याला स्वतःला नीटनेटकं राहता आलं पाहिजे, त्याच्यावर चांगले संस्कार झाले पाहिजेत, चांगल्या वाईट गोष्टीतला फरक त्याला समजला पाहिजे. अगदी बरोबर.